मित्रांनो, बडनेरा येथे काँग्रेससह विविध पक्षांच्या शेकडो महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आमदार रवी राणा व राष्ट्रीय अध्यक्ष निळकंठराव कात्रे यांच्या विशेष उपस्थितीत युवा स्वाभिमान पार्टीमध्ये जंगी प्रवेश केला. मित्रांनो, या प्रसंगी प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक महिलांचे आमदार रवी राणा यांनी दुपट्टा घालून व पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक स्वागत केले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की महिलांचा सन्मान हाच खरा युवा स्वाभिमान पार्टीचा अभिमान आहे. मित्रांनो, प्रवेश घेतलेल्या महिलांनीही मनोगतातून आपली भावना व्यक्त करताना म्हटले की आमदार रवी राणा यांचा महिलांप्रती असलेला आदर, सन्मान व विकासाच्या दृष्टिकोनामुळेच आम्ही युवा स्वाभिमान पार्टीत प्रवेश केला. मित्रांनो, यावेळी नवीन जबाबदाऱ्यांसह कार्यकर्त्यांना पदे देण्यात आली असून शिलाताई रमेश नारंजे यांना बडनेरा शहर कार्याध्यक्षपदी, भूमिका राजेश पहुरकर यांना बडनेरा शहर उपाध्यक्षपदी, देवकन्या अनिल माहुले यांना शहर संघटकपदी व ममता गजभिये यांना शहर संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच यांच्यासह अनेक महिलांना पक्षाचे पदे बहाल करण्यात आली आहे. मित्रांनो, महिला सबलीकरण, तळागाळातील महिलांना न्याय आणि त्यांचा उत्थान हा युवा स्वाभिमान पार्टीचा मूलभूत हेतू असल्याचे आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले. बोले तैसा चाले या तत्वावर कार्य करणाऱ्या आमदार रवी राणा यांच्या नेतृत्वामुळे महिलांचा विश्वास अधिक दृढ झाला असून त्यांच्या या कार्यशैलीमुळे विविध पक्षातील महिला कार्यकर्त्यांचा पक्षात ओघ वाढत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.